बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यांची गंभीर दखल घेऊन बुलढाणा पोलिसांनी मोटारसायकल संबंधित गुन्ह्याची उकल करत दोन आरोपी निष्पन्न करून त्यातील बुलढाणा येथील सहा मेहकर येथील एक पातूर येथील एक अकोला येथील दोन वसमत येथील दोन परभणी येथील एक वाशिम येथील एक जळगाव खानदेश येथील तीन असून दोन गाड्यांची डिटेल येणे बाकी आहे या ठिकाणाहून हिंगोली येथून एकसष्ट वर्षीय आरोपी शिवाजी नामदेव राठोड यास ताब्यात घेतले वाशिम येथील एक असे एकूण दोन आरोपींना अटक केली आहे आरोपींच्या ताब्यातील होंडा आणि हिरो स्प्लेंडर कंपनीच्या असे एकूण वीस मोटारसायकल जप्त केले आहे आमचा बुलढाणा शहर मध्ये सतत दर रविवारी गाड्या चोरी होत होत्या मोटरसायकली बऱ्याचशा जनतेकडून आमच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या होत्या आणि गुन्हाही दाखल झालेले होते त्यात आमचा गुन्हा नंबर दहा सदुरी अब्लिक पंचवीस कलम तीनशे तीन ऑब्लिक दोन हा तपास पी एस आय मोरे आणि त्यांचं पथक करत असताना त्यांच्या असं निदर्शन झालं की रविवारी एक संशयित सम हा रविवारी येतो आणि गाड्या घेऊन जातो त्या पद्धतीने एक महिनाभर त्या गुन्ह्याच्या संदर्भात ट्रॅप लावला आणि त्याची शहानिशा करत गेले की कोण येत त्यांना त्यांच्यात असं लक्षात आलं की शिवाजी नामदास राठोड हा व एकसिष्ट हिंगोली येथील इसम हा दर रविवारी इथे येतो आणि गाड्या घेऊन जातो त्या पद्धतीने त्याचा त्यांनी एका रविवारी त्यांनी परत गाडी उचलली आणि त्याचा पाठलाग केला पाठलाग करून त्याला पकडला त्याच्याकडून त्यांनी जवळजवळ वीस गाड्या रिकवर केल्या आहेत तो काय करायचा गाडी चोरली की अटकोरे म्हणून त्याचा एक मित्र होता हिंगोलीचा त्याला तो त्या गाड्या द्यायचा मग त्या गाड्या यांनी तिथं जाऊन त्याच्याकडून जवळजवळ वीस गाड्या रिकवर केल्या आहेत त्याच्यात बुलढाणा शहरच्या चोरी केलेल्या सहा गाड्या आहेत मेकरची एक आहे पातूरची एक आहे अकोल्याचे दोन आहेत वसमतच्या दोन आहेत परभणीची एक आहे वाशिमची एक आहे जळगाव खान्देशच्या तीन आहेत आणि दोन गाड्यांचा अजून डिटेल मिळायचं बाकी आहे मान्य पोलीस अधीक्षक तांबे सर अप्पर पोलीस अधीक्षक गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसे माझ्या मार्गदर्शनाखाली पी एस आय मोरे आणि पी आय राठोड यांनी परिश्रम करून सतत त्या गोष्टीचा पाठपुरावा करून ह्या अट्टल गुन्हेगारास पकडले त्याच्याकडून वीस गाड्या रिकवर केल्यात अजूनही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे ह्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल त्यांचं पोलीस अधीक्षक साहेबांनी अभिनंदन केलेलं आहे कृपया चॅनलला सबस्क्राईब करायचा विसरू नका बातमीला लाईक करून शेअर करा धन्यवाद नाही मग मला टच किया टच <laughs> <ताँच> किया <laughs>